गाईज, मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं की आज मी रंगपंचमी स्पेशल तुम्हाला दाखवेन ब्लॉग. आणि आज आहे रंगपंचमी, सगळ्यांना हॅपी रंगपंचमी. आणि बघा इथे जानदीदी पण उठले. आता वाजतायत सेवन फिफ्टी वन आणि आम्ही सगळ्या पिशव्या भरायला घेतल्यात. हे बघा, दाखव गं पिशव्या. हे बघा कलर आणि पिशव्या. तर आता आम्ही पिशव्या भरतो एक एक करून. आता पिशव्या भरून झाल्यावर आपण पुन्हा एकदा भेटू.
पुन्हा एकदा भेटू.
सो इथे आपल्या पिशव्या रेडी आहेत आणि ते कलरचं पाणी आणि ते पण हा ब्राऊन कलर आहे आणि हा पिंक कलर आहे आणि इथे ऑरेंज कलरच्या पिशव्या भरल्या आहेत. आणि ते ही मानवी आहे आणि ही श्रेया आहे आणि ही जानू दिदी आहे. आम्ही चौघीच जणी आम्ही खेळतो आता होळी. आता थोड्या वेळाने आपण पुन्हा एकदा भेटू.
चल नाचूया. हो चालून आली या वरसान संधी, तशात भागेची चढली या धुंदी, चिंब हो या रंगात रंगू ये.
हे जरच शोधू नको तू बहाणा, फुकट साधू नको रे निशाणा, नको छेडू तू जर्रा दमान घे.
गाईज, आता मी झोपून उठलेली आहे आणि आम्ही सकाळी एवढी मजा मस्ती केली ना, मला खूप झोप आलेली, तर मी झोपली आणि आता जस्ट उठली आणि रेडी झाली आणि ब्लॉग करायला स्टार्ट केला. आणि आज मी दाखवणार आहे तुम्हाला की आमच्याकडे काय स्पेशल आहे. तर इथे आपलं ताट रेडी आहे आणि हे आहे चिकनचा रस्सा आणि मटनचा रस्सा आणि वडे आणि कांदा, लिंबू, काकडी आणि गाजर. आता आपलं जेवण झालेलं आहे आणि आपण आता स्वीट डिश म्हणून केक खातोय. टी व्ही चालू आहे, मम्मी बसले, ग्रंथ फोन बघते. ग्रंथू ती फोनमध्ये बिझी आहे आणि पप्पा येते.
आणि कसं वाटलं तुम्हाला माझा आजचा ब्लॉग, तुम्ही नक्की कॉमेंट करून सांगा. आणि thank you for watching my this vlog. आता भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.